नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मराठ्यांचे वतन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शेवट. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर भिंत बांधायला एकशे पन्नास वर्ष लागतील, मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षात जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला मी जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठ मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दात संशोधन करतायत की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला असे वाटते खरे संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव ऐकताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठी या शब्दाचा अर्थ काय. मरेपर्यंत राज्याच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, हा एक क्षण विसरू म्हणताही विसरत नाही असाच हा एक क्षण आहे. खरं तर आजकाल परिस्थिती काय हो, आज घरापुढची तुळशी गेली, घरातली माणसं आळशी झाली, घरापुढचा सडा गेला, घरात राडा झाला, घरापुढची रांगोळी गेली, घरातली माणसं रांगोळी झाली. आज आईची मम्मी झाली, मम्मी रम्मी खेळायला लागली, बाबाचा डॅडी झाला, बाप ब्रँडी प्यायला लागला. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस आज कुठे आम्हाला पाहायला मिळत नाही. देशासाठी असं तसंच फासावर जाणारे सुखदेव, राजगुरू, भगतसिंग आज कुठे आम्हाला पाहायला मिळत नाही. मी मेरी झाशी नहीं दूंगी अशी म्हणणारी इंग्रजांशी लढणारी मर्दानी राणी लक्ष्मीबाई आज कुठे आम्हाला पाहायला मिळत नाही. मग मला असं वाटतं की या महापुरुषांच्या विचारांचे बलिदान या मातीत व्यर्थ गेले की काय? स्त्रियांवरील अत्याचार, स्त्री पुरुष हत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, भ्रष्टाचार यांसारख्या अनेक समस्या पाहायला मला असं वाटतं की हा शिवरायांच्या सुरांचा आहे का? अहो, अधिकारासाठी आपण पाहिले ना, सत्तेसाठी, प्रतिष्ठेसाठी, खुर्चीसाठी राजकारणी लोक कशी राजकारणी लोक कशी काटकारस्थानं करतात ते. सोळाव्या शतकात एकोणीस ब्रास सोळाशे तीस ला एक तेजस्वी तारा चमकला, शिवनेरी तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागली. अरे अरे माझा राजा जन्मला, दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, अरे अरे माझा राजा जन्मला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजी राजांना झाला. पण पण शिवाजी महाराजांच्या जन्मपोटी या महाराष्ट्राची परिस्थिती काय होती हो? पण सुलतानी संतानं या महाराष्ट्राच्या उरावर थयत थयत नाचत होती. आया बहिणीची इज्जत ठेवली जात नव्हती, मंदिरे लुटली जात होती. आणि मग जनता म्हणायला लागली, किसी के पेट में से बाप पैदा होता क्या, किसी के पेट में से सब पैदा होता क्या, किसी के पेट में से बाप पैदा होता क्या, मगर जिजाऊ ऐसी माँ थी यारो जो बापों का बाप भी शिवबा तयार हुआ था, जो बापों का बाप भी शिवबा तयार हुआ था. आज साडेतीनशे वर्ष झाली माझ्या राजाला जाऊन, तरी सुद्धा या सह्याद्रीच्या दरीखोऱ्यातून माझ्या राजाच्या नावाचं वादळ घुमतंय. अहो, काल आलेला पोरगा सुद्धा जय जिजाऊ जय शिवराय म्हणतय, जय जिजाऊ जय शिवराय म्हणतय. चौथीच्या पुस्तकात आम्हाला सांगितलंय की शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं कापली आहे, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढलाय, पण याचा पुढचा इतिहास कोणी लिहूनच ठेवला नाही. याचा पुढचा इतिहास कोण शाहिस्ते खानाने लिहिलाय. जेव्हा त्याची बोटं कापली गेली तेव्हा दरबारात धावपळ सुरू होती आणि त्या धावपळीत त्याची बहीण त्याच्या जवळ आली आणि म्हणाली, गजा मुग्या गजा मुग्या, शिवा मेरी बेटी को उठा ले गया. तेव्हा शाहिस्ते खानाने उत्तर दिलं, चिंता मत करो, ओ शिवा ओ शिवा किसी की उंगली काट सकता है, ओ शिवा ओ शिवा किसी की गर्दन काट सकता है, मगर किसी औरत या बेटी पर हाथ नहीं डाल सकता, मगर किसी औरत या बेटी पर हाथ नहीं डाल सकता. अरे कोणता हा विश्वास दुश्मनांनाही महाराजांच्या चरित्र्यावर. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आजही संबंध भारतीय समाजाला शिवरायांसारख्या चरित्रवान आदर्शाची खरी गरज आहे. शिवरायांच्या काळात एक रुपयाचा देखील भ्रष्टाचार झाला नाही. मित्रांनो, यावरून एक गोष्ट सांगूशी वाटते. एक गाव होते, त्या गावात एका माणसाचे निधन झाले. आपल्याला माहिती आहे की धोब्याच्या दिवशी मेलेल्या माणसाला नैवेद्य दाखवतात म्हणून लोक कावळ्याची वाट पाहत बसलेले असतात. एक तास होऊन जातो, दोन तास होऊन जातो, पण कावळा त्या नैवेद्याला सुनतच नाही. तेव्हा एक आजोबा येतात आणि त्या मुलाला बोलवतात. त्याच्या कानात काहीतरी सांगतात. ते एक तास तो मुलगा खिशातून पाकिट काढतो, पाकिटातून शंभर रुपयाची नोट काढतो आणि त्या नैवेद्याजवळ ठेवतो. थोड्या वेळाने कावळा येतो आणि नैवेद्याला सुनतो. तर तेव्हा लोक आजोबाला म्हणतात, काय हो आजोबा, तुम्ही त्या मुलाच्या कानात असं काय सांगितलं की लगेच कावळ्याने नैवेद्याला सुनलं? तेव्हा आजोबा म्हणाले, या पोराचा बाप तलाठी होता, शंभर दोनशे रुपये घेतल्याशिवाय कामच करायचं नाही. मित्रांनो, खरं तर आजकाल तुम्ही काम किती करता याला महत्व नाही, तुम्ही काम कसं करता याला खूप महत्व आहे. शिवबा कोण होते? रयतेचे राजे होते, गरिबांचा आधार होते, जिजाऊंचे पुत्र होते, महाराष्ट्राचे रत्न होते, अफाट ध्येय होते, मूर्तिमंत तेज होते. शिवबा हे वादळ होते, नावातच सादर होते, बाहेरून दगडासारखे आतून मेणासारखे, तीन शब्दात मावणारे, स्वराज्याची जाणीव करून देणारे, लढण्याची धमक होते, तलवारीची चमक होते, गनिमी काव्याचे गमक गणक होते, स्वराज्याचे जनक होते, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. फुलांचा इतिहास कड्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला.
हॅलो.
फुलांचा इतिहास कड्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला.
हां, कार्यक्रम चालू आहे शाळेमध्ये.
आपण असं स्वाभिमानाने जगतोय कारण आपला इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला, कारण आपला इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला.
कार्यक्रम चालू आहे, कार्यक्रम. हो, कार्यक्रम चालू आहे शाळेत. मला आता काय नेमकाच सुरू झाला काय.
बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, आठ ग्रह, नऊ दिशा, नऊ ग्रह, आठ दिशा, सात अक्षर, सहा वेदना, पाच महासागर, चार वेद, ती चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा, मराठी वंदन शिव. एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जे छत्रपती शंभू राजे जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच कळला नसता, हिंदू धर्माचा अर्थच कळला नसता. हे हे हिंदू प्रभू शिवाजी राजा. बांधकर पगडी शिवाजी राजा तयार होते. उठा का तलवार जब घोडे पर सवार होते.